आपला कुटुंब प्रमुख जसा आपल्या पाठीमागे उभा राहतो त्या पद्धतीने तालुक्याचा प्रथम नागरिक उभा राहिला, याचा नक्कीच शेतकऱ्यांना आनंद आहे, अभिमान आहे. याबद्दल आमदार साहेबांचे आम्ही आभार मानतो. परंतु आमदार साहेबाच्या मांडणीनंतर जे सरकारकडून उत्तर आलं मंत्री महोदयाकडून, त्याच्यात मात्र आमचं समाधान झालेलं नाही आहे.
इथून पुढे त्यांच्याच भरोश्यावर आम्ही आहे व साठ टक्के पैसे शेतकऱ्यांना मिळतील अशी आशा बाळगतो.
चूक मार्केट कमिटीची आहे, चूक व्यापाऱ्याची आहे, परंतु शिक्षा मात्र शेतकऱ्याला.
वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये एका व्यापाऱ्याने चारशे सहा शेतकऱ्यांची तब्बल दोन कोटी पाच लाखांची फसवणूक केली. हा फसवणुकीचा मुद्दा अधिवेशनात देखील गाजला आहे. आपल्यासोबत याच विषयावर बोलण्यासाठी काही शेतकरी आहेत ज्यांची फसवणूक झाली आहे. काय सांगाल, तुमचा फसवणुकीचा मुद्दा अधिवेशनात आमदार रमेश बोरनारे यांनी मांडला आहे.
आम्ही सर्वप्रथम आमदार साहेबांचे हेच आभार मानतो की आमचा जो मुद्दा आहे त्यांनी आम्ही चोवीस तारखेला सन्माननीय सरांची भेट घेतली, त्यांनी दि शब्द दिला होता. तत्पूर्वी त्याच्या पहिले एक शब्द दिला होता, त्याच्यात बरेच चाळीस टक्केपर्यंत पेमेंट मार्गी लावलं. आता साठ टक्केचा जो विषय होता तो लक्षवेधीत मी घेतो आणि सन्माननीय मंत्र्यापर्यंत जाऊन आपला न्यायनिवाडा करू व तुमचे पैसे भेटतील, शेतकऱ्यांचे पैसे भेटतील. ज्यांनी रात्री रातोरात पाणी भरून जीवाचे हाडाचे काडं करून जे कष्ट करून जे पिकवलं ते बाजार समितीला आणून जे विकलं त्याचं मोल आतापर्यंत आम्हाला चार महिने झाले अजून मिळालं नाही. त्यात जे आमदार साहेबांनी लक्ष घातलं व सर्व विधानसभेत जे मांडलं त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वस्वी आभार आहोत व इथून पुढे त्यांच्याच भरोश्यावर आम्ही आहे व साठ टक्के पैसे शेतकऱ्यांना मिळतील अशी आशा बाळगतो.
तुम्ही काय सांगाल, जो आमदार महोदयांनी प्रश्न मांडला आणि त्याच्यावर मंत्री महोदयांनी उत्तर दिलं त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्ही चोवीस फेब्रुवारी रोजी सन्माननीय डी ए आर साहेबांनी जो चौ प्रथम चौकशी अहवाल आम्हाला दिला त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की जो सेस वेळेवर भरला नाही त्याच्याबद्दल कृषी उत्पन्न बाजार समिती दोषी आहे, दोषीवर कारवाई करा. तर आम्ही आंदोलनाची भूमिका घेतली होती. डी डी आर साहेबाकडे उपोषणाला बसणार होतो आम्ही छत्रपती संभाजीनगरला. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचं आमचं एक मत झालं, आपल्या तालुक्याचे प्रथम नागरिक आहे, त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे, त्यांना विश्वासात घेऊन मग आपण संभाजीनगरचं आंदोलन केलं पाहिजे. तर आम्ही चोवीस तारखेलाच आमदार साहेबांना भेटलो. आमदार साहेबांनी सांगितलं तुमचे निवेदनं वगैरे चालू ठेवा, परंतु आता अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होतं, कुठल्याही एका मुद्द्यावर स्थगन प्रस्ताव असन, लक्षवेधी असन, कुठलेही मी तुमचा प्रश्न मांडतो आणि एक सकारात्मक प्रतिसाद आपल्याकडून सरकारकडून भेटन, त्याच्यामुळे सध्याला उपोषण करू नका.
तर आम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे आमदार साहेबांनी अतिशय पोटतिडकीनं तो मुद्दा मांडला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्यावेळेस संघर्ष करीत राहतो, आपला कुटुंब प्रमुख जसा आपल्या पाठीमागं उभा राहतो त्या पद्धतीनं तालुक्याचा प्रथम नागरिक उभा राहिला, याचा नक्कीच शेतकऱ्यांना आनंद आहे, अभिमान आहे. याबद्दल आमदार साहेबांचे आम्ही आभार मानतो. परंतु आमदार साहेबाच्या मांडणीनंतर जे सरकारकडून उत्तर आलं मंत्री महोदयाकडून, त्याच्यात मात्र आमचं समाधान झालेलं नाही आहे. कारण की आमचं स्पष्ट मत आहे की कुठलेही नियम, कायदे, कानून हे लोकांसाठी असतात, लोक नियमासाठी नसतात. त्याच्यामुळं आमचं त्या उत्तरात समाधान झालेलं नाही. परंतु आमदार साहेबांनी ज्या पद्धतीने प्रश्न मांडला तर एक खरोखरच आमदार साहेबाचे आभार मानले पाहिजे.
बर, मंत्री महोदयांनी सांगताना पण सांगितलं की बाजार समितीने सात दिवसात पडताळणी करायला हवी होती त्या व्यापाऱ्याची. आता तुम्हाला वाटतंय कुठेतरी बाजार समितीची चूक आहे या सर्व प्रकरणामध्ये?
नाही, मंत्री महोदयांनी कबूल केलं बाजार समितीची चूक आहे. आणि बाजार समितीला जो चोवीस तारखेला प्रथम चौकशी अहवाल आला त्याच्यामध्ये बाजार समितीवर ठपका ठेवलेलाच आहे, तो आपण पब्लिश पण केलेला आहे. परंतु आमदार साहेब म्हटले का आपण काहीतरी मार्ग काढू जेणेकरून बाजार समिती अडचणीत येणार नाही, तुमचे पैसे भेटून जातील. त्याच्यामुळे एक आमदार साहेबाच्या शब्दावर आम्ही थांबलेलो आहे. तर बाजार समितीत शंभर टक्के चूक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंत्री महोदय आणि आमदार साहेबांनी एक गोष्ट मान्य केली, जे आम्ही सातत्याने म्हणत होतो की याच्यामध्ये शेतकऱ्याची काही चूक नाही. आम्ही मार्केट कमिटीच्या भरोशावर या ठिकाणी कांदे विकलेले, आमचे पैसे द्या. आणि त्याची पुढची दिशा जी आहे आता इथून पुढची, तर आता मंत्री महोदयांनी सांगितलं की एक पंधरवाड्यामध्ये मिटिंग लावतो, त्या पद्धतीने आम्ही आमची पुढची दिशा ठरवण्यासाठी संबंधित शेतकरी महोदय आमदार साहेबाची वेळ घेणार आहे. पुढचे पेमेंटबद्दल आमदार साहेब काय भूमिका घेतात, आमदार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली पुढचं ठरू. परंतु आमचं स्पष्ट मत आहे, आम्ही एक रुपयाही सोडणार नाही. आणि पैसे कसे द्या, तर आमची एकच मागणी आहे, शेष फंडातून आम्हाला आता पैसे देऊन टाका. तुमचं म्हणणं आहे सत्तावन्नच्या कारवाईमध्ये त्या व्यापाऱ्याकडे एक रुपया नाही, तर व्यापाऱ्याला ज्यांनी नियुक्त केलं, ज्यांनी त्या व्यापाऱ्यातून चौकशी करायला पाहिजे होती, त्या संचालक मंडळाची प्रॉपर्टी विकून आम्हाला पैसे द्या, परंतु आमचे पैसे द्या, शेषमधून तात्पुरते द्या आणि चौकशी करून मार्केट कमिटी असेल, त्या जबाबदार अधिकारी असेल, पदाधिकारीवर यांच्याकडून ती त्यांची प्रॉपर्टी विकून ते पैसे सरकारने जमा करावे. आणि एका गोष्टीचं मंत्री महोदयाचं मी स्वागत करतो. अजून मंत्री महोदय म्हणले जे जुने नियम आहे काळानुरूप याच्यात बदल करावा लागेल. असे लाखो शेतकऱ्याचं मरण झालेलं आहे. आमदार साहेबाच्या रूपाने नुसतं वैजापूरलाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला न्याय भेटणार आहे. त्याच्यामुळे याच्यात लवकरात लवकर काय जी भूमिका घ्यायची आहे, कारण की याच्यात चूक मार्केट कमिटीची आहे, चूक व्यापाऱ्याची आहे, परंतु शिक्षा मात्र शेतकऱ्याला. आता शेतकरी हे सहन करणार नाही. शेतकरी आता पैसे बुडूनच देणार नाही, कुठल्याही परिस्थितीत आम्ही पैसे बुडून देणार नाही. आणि आमच्यात आता बारा हत्तीचं बळ आलेलं आहे, कारण की तालुक्याचा प्रथम नागरिक आमच्या मागं उभा आहे. इतक्या दिवस आमदार साहेबांची भूमिका पहिल्यापासूनच चांगली होती, पण त्या दिवशी ज्या पद्धतीने मांडलं आता आंदोलनामध्ये, कारण की हे आंदोलन वैजापूर तालुक्यापुरतं नाही तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्यापासून न्याय भेटणार आहे. जो नियम चेंज होईल तो महाराष्ट्राला होईल. तर नियम कोणता चेंज करायचा आहे? पैसे शेष फंडातून सरकारी निधीतून देऊन टाका आणि नंतर ते वसूल करा. ते जर व्यापाऱ्याची प्रॉपर्टी का आधी व्यापारी याच्यात नाही मिटलं तर ते व्यापारी नेमणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीची का, एवढंच नियम करायचा आहे. सरकारने आम्हाला देऊ नका आणि शेष फंडातून नका, तात्पुरते शेष फंड किंवा सरकारी निधीतून द्या, नंतर यांच्या प्रॉपर्टी विकून ते पैसे काढून घ्या. हीच आमची म्हणणं आहे आमचं.
तर नक्कीच हे होते शेतकरी, त्यांनी सांगितले की आपण आपल्या कष्टाचा एकही रुपया सोडणार नाही. जर त्या व्यापाऱ्याकडे कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी नसेल तर संचालक मंडळाची प्रॉपर्टी विकून आमचे पैसे द्यावे, मात्र आम्ही आमच्या कष्टाचा एकही रुपया सोडणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी मांडली आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.